भारत हा एक लोकशाही प्रधान देश आहे, पण कधी विचार केला आहे का, या लोकशाहीच्या मागे खरं कोण चालवतो हा देश? आपल्या मताने निवडलेले नेते की दिसत नसलेले मध्यस्थ? Josy Joseph यांचं A Feast of Vultures हे पुस्तक या प्रश्नाचं उत्तर उघड करतं आणि ते उत्तर ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील लोकशाहीच्या पडद्यामागचं अंधार जग. एक असं जग जिथे सत्तेचं आणि पैशाचं नातं इतकं घट्ट गुंफलेलं आहे की सामान्य माणूस फक्त बाहुली बनून राहतो. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो पुस्तकालयाच्या या विशेष भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. Josy Joseph हे देशातील अत्यंत धाडसी अन्वेषणात्मक पत्रकारांपैकी एक आहे. त्यांनी अनेक घोटाळे, सरकारी भ्रष्टाचार आणि उद्योग राजकारणातील गुप्त नाती उजेडात आणली आणि या पुस्तकात त्यांनी दाखवलं आहे की भारताची लोकशाही, जिच्यावर आपण अभिमान बाळगतो, ती प्रत्यक्षात कशी मध्यस्थांच्या हातातली लोकशाही आहे. A Feast of Vultures हे मूळ पुस्तक इंग्रजीमध्ये आहे, पण आपल्यासारख्या मराठी वाचकांसाठी हे पुस्तक खास मराठीमध्ये घेऊन आलं, गिधाडांची मेजवानी. या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद केला आहे डॉक्टर नितीन हांडे यांनी, तर या पुस्तकाचं प्रकाशन करून आपल्या समोर आणलं आहे मनोविकास प्रकाशन यांनी. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करून घ्या, जाणून घेऊया या पुस्तकाबद्दल. पुस्तकाचं मूळ सूत्र अगदी साधं आहे. भारतामध्ये कोणतीही गोष्ट घडवायची असेल तर मध्यस्थ लागतो. गावात रस्ता पाडायचा असेल, सरकारी दवाखाना उभारायचा असेल किंवा मोठ्या उद्योगपतीला एखादा सरकारी करार मिळवायचा असेल, प्रत्येक ठिकाणी काही विचित्र पक्षी फिरत असतात. हे पक्षी म्हणजे लेखकाच्या भाषेतले वल्चर्स, गिधाड. हे गिधाडं लोकशाहीचं मांस खातात आणि सामान्य माणसाचं स्वप्न त्यांच्या पंखाखाली चिरडलं जातं. लेखक भारतातल्या एका छोट्या गावाची कहाणी सांगतात. त्या गावात एखादा रस्ता बनवायचा असेल तर ग्रामस्थ थेट अधिकाऱ्यांशी बोलू शकत नाही. त्यांना लागतो एक फिक्सर, म्हणजेच मध्यस्थ. हा मध्यस्थ पैसे घेऊन सरकारी दारं उघडतो, अधिकाऱ्यांच्या खिशात नोटा टाकतो आणि मग कुठेतरी या कामाला मंजुरी मिळते. लेखक सांगतात, हा फिक्सर कल्चर फक्त गावात नाही, तो दिल्लीच्या मोठ्या मंत्रालयापर्यंत पोहोचलेला आहे. राजकारणी, उद्योगपती, नोकरशहा आणि पत्रकार सगळे या अदृश्य साखळीत कुठे ना कुठे जोडलेले आहेत.
Josy Joseph यांनी या पुस्तकातून एक मोठा आरसा आपल्यासमोर ठेवलाय. ते सांगतात, आपल्या देशात भ्रष्टाचार हा फक्त मोठ्या पातळीवर नाही, तो आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग बनलाय. आपण जेव्हा छोटं काम करून घेण्यासाठी थोडं देतो, तेव्हा या साखळीला आपण पोसत असतो. लेखकाने हेही दाखवलं की उद्योगपती आणि राजकारणी कसे एकमेकांचे सहकारी बनतात आणि लोकशाहीच्या नावाखाली व्यवसायाचं साम्राज्य चालवतात. हे पुस्तक आपल्याला विचार करायला भाग पाडतं. आपल्या देशात लोकशाही म्हणजे फक्त मतदान नाही, तर लोकशाही म्हणजे पारदर्शकता, जबाबदारी आणि जागरूक नागरिकत्व. हे पुस्तक प्रत्येक भारतीयाने वाचावं, कारण ते तुम्हाला सिस्टीमबद्दल राग नाही, तर जाणीव करून देतं. तुम्ही एक नागरिक म्हणून कसं वागायला हवं, कुठे प्रश्न विचारायला हवेत आणि कोणत्या गोष्टींवर आवाज उठवायला हवा, हे पुस्तक आपल्याला शिकवतं. Josy Joseph यांनी लिहिलेलं A Feast of Vultures हे पुस्तक म्हणजे एक इशारा आहे. लोकशाही आपल्या हातातली तलवार आहे. जर आपण जागरूक राहिलो नाही, तर ही तलवार आपल्याला जखमी करेल. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही भारत लोकशाही देश आहे असं म्हणाल, तेव्हा थोडं थांबा आणि विचार करा, ही लोकशाही खरंच आपल्या हातात आहे का की कोणाच्या हातात विकली गेली आहे? हे पुस्तक वाचा, कारण हे तुम्हाला देश कसा चालतो हे नाही, तर देश कसा जागा राहतो हे शिकवतं. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय आमचा इन्स्टा ID तुम्हाला इथं दिसत असेल, तर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. चला तर मग आजच्या भागात इतकंच, पण तुम्ही आठवणीने आजच्या भागाला लाईक करा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर देखील करा. हा भाग कसा वाटला हे नक्की प्रामाणिकपणे कळवा खाली कमेंट बॉक्समध्ये. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.